सावली बागच्या बाबतीमध्ये अर्धवट वकील अनिल परब यांच्याकडून हेतू पुरस्कार उलट सुलट बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं चा कटकारस्थान चालू आहे आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन जमा केले तर लायसन्स नको मला राजीनामा पाहिजे तू राजीनामा मागणार कोण संबंध काय तुझा येतो खोटे आरोप करायचे आणि राज्य मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये हो एक पण शिल्लक नाही ना बाप दाखवून साध्य ना मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतोय ही अग्रीमेंट बघा ही अग्रीमेंटची कॉपी आहे त्याच्यामध्ये शैय शेट्टींचं नाव आहे नाव आहे यामध्ये कॉलम सहा मध्ये असं म्हटलेलं आहे यापुढे धंदा चालवण्यासाठी कबूल करीत आहे की चालवणारा कबूल करीत आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा मी सदर जागेत चालवणार नाही कलम सहा मध्ये लिहिलं आहे आणि केवळ यामध्ये दिलेल्या नुसार हॉटेलचा धंदा सध्या जागोतील जागेतून मी चालवीन आणि कोणताही कोणतेही सर्व या कारनाम्यातील ज्याचे उल्लंघन धंदा होईल होईल असं मी करणार नाही असं कलम सहामय त्यांनी म्हटलं आहे चष्मा कुठे माझा कलम सात मध्ये त्यांनी म्हटलंय धंदा चालवणार येथे मालक यांना हमी देत आहेत की सर्व कुत्ते कोणतेही जी केलेली असतील फौजदारी किंवा दिवाणी कायदेशीर कारवाई दंड आणि इतर दावे धंदा चालविताना जर कोणतंही केलं गेलं कोणताही अधिकारकडून तर त्याला धंदा चालवणारे हे जबाबदार असतील धंदा चालवणारे हे जबाबदार असतील असतील जबाबदार असतील आणि ग्राहक यांना कोणतेही मालक यांना कोणतीही जबाबदारी देणार नाही किंवा कोणतेही मालकाची जबाबदारी राहणार नाही याला पूर्णपणे जबाबदार धंदा चालवणारा असेल कलम सहा सात मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि असं असताना ज्यावेळेला पोलिसांनी कारवाई केली आणि स्पष्ट झालं की त्यामध्ये अर्किष्टा फक्त नसून अन्य काही गोष्टी तिथे आढळल्या त्यावेळेला आम्ही तात्काळ त्याला त्या हॉटेलमधून बाहेर काढला त्याला टर्मिनेट नोटीस नो दिली हे तेव्हा सहारा लायसन्स जमा केलेले आहेत आणि या महासाबाने विधानसभेत कधी कधी काढलं अठरा सात अठरा तारखेला विधिमंडळामध्ये काढलं त्याच्या आधीच तेवढ्या तारखेला हा कसा भाव खाऊन जातोय जसं का मी विधिमंडळामध्ये विषय काढला म्हणून लायसन्स त्यांनी जमा केले नाही नाही चूक आम्ही नितिमत्ता म्हणून जवळला मला आढळलं तात्काळ टर्मिनेट केली हे दोन्ही लायसन्स पोलिसांकडे जमा केले आणि हॉटेल बंद देखील तात्काळ केलं दोन महिने आधीच दोन महिने आधीच हॉटेल बंद करून टाकलं आणि दीड महिन्यानंतर या महाशयाने आणि म्हणून या हॉटेलचा आणि राज्यमंत्री योगेश कदम यांचा दुरानवीन संबंध नाही काय संबंध आहे तू राजीनामा देण्याचा एखादी व्यक्ती महिला का धंदा करू शकत नाही का व्यवसाय करू शकत नाही का आणि ज्यांनी चालवणारी व्यक्ती आहे बघा यामध्ये ऑफ स्किन डान्स इन हॉटेल दोन हजार सोळा चे ऍक्ट मध्ये कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलं आहे नियम सोळा मध्ये की जो जी व्यक्ती जो इसम सदा हॉटेल चालूच असेल पूर्णपणे जबाबदारी त्याचीच असेल असं नियम आठमध्ये स्पष्ट म्हटलं आहे आणि हे महाशय हे दारूचा सांगतायत ते मुंबई आठ सांगतायत ते महाशय करत करतायत आपल्या सगळ्यांची आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेल की पुन्हा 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 ते विषय येत आहेत तुम्ही लायसन्स जमा केले लायसन्स जमा केले आम्ही जमा केलेले पहिल्या पथका बसेसमध्ये मी सांगितलं पहिल्याच बसमध्ये मी सांगितलं मला पुन्हा पुन्हा मुंबईतून सगळे फोन येत आहेत अनिलभाव मासे म्हणत आहेत कोण अनिफ हा देव आहे का भगवान आहे का जो नियमबाह्यपणे विधिमंडळामध्ये हा विषय काढतो नियमाच्या बाहेर जाऊन काढतो एखाद्या सदस्याला नोटीस पस्तीसची नोटीस न देता हा विषय काढतो आम्ही आता विधानसभा अध्यक्षांना पत्र दिलंय की नियमबाह्यपणे त्यांनी विधिमंडळामध्ये केलेले आयोग हे पटलावून तात्काळ काढून टाकावे त्यांनी पस्तीची नोटीस दिली नव्हती आणि ज्याच्यावरती आपण आयोग करतो तो जर सदस्य सभागत नसेल तर त्याच्यावरती आयोग करता येत नाही आणि म्हणून बेकायदेशीरपणे या अगदोड प्रक्रियाने जे आयोग केले आहेत ते सभागाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं म्हणून आम्ही सन्मान्य अध्यक्ष सभापतींना अर्ज दिलेला आहे पत्र दिलेलं आहे अजून अध्यक्ष महोदय मुंबईला आले नाहीत ते आल्यानंतर पुढचा योग्य तो निर्णय होईल पुढचा योग्य तो निर्णय होईल पण एक गोष्ट मी आपल्याला सांगतो या गोष्टीचा कुठंही आम्ही पाठिंबा दिलेला नाही आम्ही आत्तापर्यंत स्वच्छपणे जगलोय ज्याला चालवाय दिलं होतं हॉटेल त्यांनी जर का नालायकपणा केला असेल अनाधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई केली लायसन रद्द करून टाकले त्याला बाहेर काढून टाकला आणि या मंत्र्यांचा त्याशी या घटनेशी गाडीचाही संबंध येत नाही राजीनाम्याचा संबंध येत नाही ह्याला राजीनामा हवेत म्हणून तुम्ही द्या अरे वा काय खाऊ आहे का काय मंत्रीपद असं मिळतात का तुमच्या नसीबत नाही पण इतक्या संघर्षाने ज्यांनी आमदारकी पुन्हा तुम्ही प्रयत्न केलेत योगेश कदमांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल बगप यांनी जंग जंग पछाडले असं असताना देखील ते निवडून आलेत आणि फक्त आपण पाहतोय मागच्या चार वर्षापासून फक्त उद्धव ठाकरे आणि अनिल बगप हे फक्त योगेश कदमाला टार्गेट करत आहेत विधानमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल बगप हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करत आहेत उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी आणि मी एवढं सांगेन उद्धव ठाकरे असू देत अनिल परब असू देत तुमची स्वप्न कधी साकार होणार नाहीत कावड्याच्या वैर्धानं कोण त्याची दखल घेत नाही तर त्यांनी कि त्यांनी किती कावकाव केलं आम्ही याची दखल घेत नाही आम्ही आणखी अधिक जोमान काम करणार योगेश कदम आणखी जोमान काम काम करणार जनसेवा सेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून आमचं चाललंय त्यामध्ये कुठेही आम्ही थांबणार नाही कुणी वंदा कुणी नंदा जनसेवा हाच आमचा धंदा याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे आम्ही डान्सबा सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही आम्ही लोकांचे संसार बसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगेन आणि म्हणून ही त्यांनी अनियमित जी केली होती त्याच्यावरती तात्काळ आम्ही कारवाई केलेली आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र